महाराष्ट्र दिनानिमित्त तहसील कार्यालय अक्कलकुवा येथे आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त अक्कलकुवा येथील तहसील कार्यालयात सकाळी 8 वाजता अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार दिलीप गांगुर्डे, पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, पृथ्वीसिंग पाडवी, विश्वासराव मराठे, रवींद्र चौधरी, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, लोकसभा युवा अध्यक्ष ललित कुमार जाट, विक्रमसिंग चंदेल, अंबुभैया राणा, शहर प्रमुख रावेंद्र सिंग चंदेल, प्राध्यापक दिनेश खरात, गटविकास अधिकारी लालू पावरा, पत्रकार इम्रान पठाण, शुभम भन्साली, राजू पवार, आमदार आमशा पाडवी यांचे स्वीय सहाय्यक रवींद्र गुरव, सोशल मीडिया प्रमुख हुजेफा बोलोच तसेच अक्कलकुवा शहरातील नागरिक उपस्थित होते. SATPUDA NEWS VAHINI, अक्कलकुवा.